आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्या विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वीकारला आहे. निलेश लंके यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभेच्या अध्यक्षांकडे दिला होता. अध्यक्षांनी निलेश लंके यांचा राजीनामा स्वीकारल्यामुळे आता पारनेर विधानसभा मतदारसंघाची जागा रिक्त झाली आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर निलेश लंके यांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला होता. त्यानंतर राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्षाचं नाव अजित पवार गटाला देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला. निलेश लंके हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र महायुतीमध्ये अहमदनगरची जागा भाजपच्या वाट्याला गेल्यामुळे भाजपनं या मतदारसंघातून पुन्हा एकदा सुजय विखे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे निलेश लंके यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीकडून त्यांना अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून तिकीट देखील देण्यात आलं. दरम्यान शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्यापूर्वी निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यांनी आपला राजीनामा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवला होता. राहुल नार्वेकर यांनी निलेश लंके यांचा राजीनामा स्वीकारला आहे. त्यामुळे पारनेर विधानसभा मतदारसंघाची जागा आता रिक्त झाली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.